म्हणजे तो कोणता आहे? घाणेरडा. असा स्पर्श जो आहे तो जर आपल्याला झाला तर लगेच काय करायचं? लहान, आता तुम्ही लहान आहात, ह्या जे मुलं आहेत समोर बसलेले पहिले ते एकदमच लहान आहे, तर लहान मुलांनी काय करायचं? असा स्पर्श झाल्यावर जोरजोराने ओरडायचं. आपल्याजवळ एकच आहे ना हत्यार, ते म्हणजे जोरजोराने ओरडायचं. तर अशा प्रकारे आपल्याला जोरजोराने ओरडता येते आणि आपल्याला आईला किंवा आपल्याजवळ आणखी कोणी काका असेल त्यांना सांगता येते. म्हणजे आपण त्या गोष्टीपासून आपलं संरक्षण.
मला वाटते आपण मुलींवर लक्ष देतो, मुलींना धाक देतो, पण मुलांवर बी लक्ष दिले पाहिजे, मुलांवर जरासा धाक पाहिजे. कोण्या गोष्टीला.
ही समिती काय काम करते? तर रिस्पॉन्स टीम म्हणून ही समिती काम करते. कोणत्याही शाळेत मुलांसोबत.
फक्त मुलींवर संस्कार करून चालत नाही, तर आज काळ असा आहे की मुलांवर आईवडिलांचा संस्कार घेतले केले तर त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होतील, परस्त्रीकडे परमुलीकडे पाहण्याच्या चांगल्या त्याच्या मनात भावना निर्माण होईल, तेव्हा अशा घटना घडतील नाही. म्हणून मुलांना सुद्धा जसं मुलींना वळण लावतं तसं मुलांना वळण लावण्याची आज गरज आहे. ह्या सर्व हेल्पलाईन दिलेलं आहे, हे दिलेलं आहे, कशासाठी आहे? हे सर्व यांच्या सुरक्षिततेसाठी आहे. सर्व सरकार प्रयत्न करून राहिलं मुलींना सुरक्षित ठेवायसाठी. आता आपल्या शाळेत कॅमेरे सुद्धा बसणार आहेत, कशासाठी? की कोण्या
प्रत्येक गोष्ट आपल्या नाही बहिणीला, मोठ्या ताईला, कुणालाही सांगितलं तरी आपण ती स्वतः तिच्याकडून समजून घेतली पाहिजे. आपण त्यांनाच दटावतो, बाई असं करू नको, तसं करू नको. आपण त्यांना दटवायचं नाही. आपण त्यांना म्हणजे असं धैर्य दिलं पाहिजे की बाई कुणी सांगितलं तर तुम्हाला म्हणजे बोलायचं.
महिला जागृती करा आणि त्यांना मार्गदर्शन करा की तुमच्या ज्या मुली आहेत, लहान मुली, मोठ्या मुली, अरे लहानच काय, अगदी छोट्या बाळालाही भीती आहे, आहे की नाही? तर त्यांची सुरक्षा आपण कशी करावी? आता शाळेत.